मुख्यमंत्री आमचा असताना आणि सरकार आमचे असताना आम्हाला निधी मिळत नाही. शिंदेगटातील मोठ्या नेत्याने घेतलं टोकाचं पाऊल. या टोकाच्या पाऊल उचलल्याने सध्या नेत्याने केलं विष प्राशन. निधी न मिळाल्यामुळे सध्या शिंदेगटात या नेत्याने केली खळबळ. मित्रांनो, नेमकं काय घडलंय अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रात शिंदे गटामध्ये सरकार आल्यानंतर उद्धव ठाकरेंसोबत असताना अजित पवार कोणत्याही प्रकारचा निधी देत नव्हते. यामुळे आता आम्हाला इथे राहायचं नाही असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगत होते. परंतु आता मात्र शिंदे गटातील नेत्यानेच आता विष प्राशन करून सध्या राज्यात मोठी खळबळ उडवून दिली आहे. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. राष्ट्रवादीचे पालकमंत्री असलेल्या नियोजन समितीतून आम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी मिळत नाही. गेली 6 महिने चकरा मारतोय, फेऱ्या मारतोय, मात्र शिवसेनेच्या एकाही नेत्याला निधी मिळत नसल्याने सध्या जिल्हा परिषद सदस्य असलेले ज्ञानोबा वावडे यांनी विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला आणि मोठा अनर्थ यावेळी टळला. त्यांना वेळीच पोलिसांनी आवरल्यामुळे पुढील अनर्थ टळल्याचं सध्या पोलिसांनी सांगितलंय. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयात आत्महत्येचा हा प्रयत्न केल्याने सध्या सगळीकडे मोठी खळबळ उडाली आहे. अगोदर शेतकरी आत्महत्या करायची, शेतकरी विष प्राशन करायचे, आता नेत्यांनाच विष प्राशन करावं लागतंय, हा मोठा खेद असल्याचं सध्या काही नेत्यांनी म्हटलंय. मित्रांनो, आपणास काय वाटतं यामागे अजित पवारांसोबत गेल्याने सध्या शिंदेगटातील नेते फसलेत का? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या.